श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात चंपाषष्ठीनंतर दत्त जयंतीला विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला मृगशिरा नक्षत्रावर दत्ताचा जन्म झाला होता. या महिन्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचा अवतार असणाऱ्या दत्तात्रय महाराजांची जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी ही 14 डिसेंबरला शनिवारी सायंकाळी 4:58 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 15 डिसेंबरला दुपारी 2:31 संपेल. आता आपण दत्त जयंती कधी साजरी करायची हा भरपूर जणांना प्रश्न पडला आहे. तर आता आपण दत्त जन्मोत्सव साजरा करणार असाल तर दत्त जन्म हा 12 वाजता साजरा केला जातो. त्यामुळे आपण 15 डिसेंबरला दत्त जयंती जन्मोत्सव साजरा करू शकता. तसेच आपल्याला या दिवशी काही उपाय व काही सेवा करायच्या असतील तर त्या तुम्ही शनिवारी देखील करू शकता आणि रविवारी देखील करू शकता. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. आपले मुलं अभ्यास तर करतात, पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, त्यांना वाईट संगत लागलेली असते किंवा इतरही काही अडचणी अडथळे असतात. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. दत्त जयंतीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते, कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते. आता एखादा विशिष्ट दिवस असला की आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील काही वस्तू टाकत असतो, कारण की या दिवशी तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे आणि आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही. म्हणून या दिवशी आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं, तसेच चिमूटभर हळद टाकावी. हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील प्रकट करत असते. आता या 2 वस्तू टाकायच्या आहेत. त्यानंतर आपण अंघोळ झाल्यानंतर या दिवशी पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. आता आपल्या घरामध्ये दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्याची देखील आपण पूजा करायची आहे. एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावरती लाल रंगाचं वस्त्र हे ठेवायचं आहे. आता आपण एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याखाली आसन द्यायचं आहे. मग दिव्याखाली तांदूळ ठेवावे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करू, त्यावरती आपण दिवा ठेवायचा आहे. मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेऊ शकता. दिव्याला देखील आपण फूल वाहायचं आहे.
आता यानंतर आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती असेल किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल तर तिला आपण अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करत असताना आपण श्री सुक्तम तसेच पुरुष सुक्तमचं पठण करायचं आहे किंवा या सेवा करणे जर शक्य नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त या दोन मंत्रांचा जप करत करत आपण स्वामी महाराजांना दत्त महाराजांना अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने त्यानंतर पंचामृताने आपण अभिषेक करावा. आता मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. फोटो असेल तर फोटो आपण स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आता स्वामी महाराजांना दत्त महाराजांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण कराव्या. मग स्वामी महाराजांना आपण चंदन अष्टगंध लावायचा आहे. तसेच हिना अत्तर लावायला विसरायचं नाही. या दिवशी आपण बेसनाचे लाडू बनवायचे आहे किंवा अगदी पुरणपोळीचा स्वयंपाक आपण बनवू शकता. तसेच दत्त महाराजांना जाई व निशिगंधाची फुलं ही अत्यंत प्रिय आहे. आपल्याला जर ही फुलं मिळाली तर आपण ती त्यांना आवर्जून अर्पण करायची आहे किंवा ही जर फुलं मिळत नसतील तर तुम्ही पिवळ्या रंगाची 3 फुलं ही अर्पण करायची आहे. मग झेंडूची किंवा शेवंतीची पिवळ्या रंगाची फुले ही अर्पण करू शकता. आता या दिवशी आपण स्वामी चरित्र सारामृत पठण करावे, तारक मंत्राची सेवा करावी. आपल्याला जेवढ्या सेवा होतील तेवढ्या सेवा आपण या दिवशी करायच्याच आहे. पण त्यासोबत काही उपाय देखील करायचे आहे. तुमचा स्वामी व दत्त महाराजांवरती विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त जरूर लिहा. आता या दिवशी दत्ततत्व हे 1000 पटीने कार्यरत असतं, त्यामुळे आपण या दिवशी सेवा करायला विसरायचं नाही. तसेच आता आपल्याला औदुंबराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्यप्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतराची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती देखील होते. आता आपण औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. आता जाताना आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये तुम्ही 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि कच्चं दूध हळद देखील घ्यायची आहे. तसेच आपण एक मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. आता हे घेऊन आपण औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे. आता औदुंबर वृक्षाला आपण प्रथम शुद्ध जल अर्पण करायचं आहे, त्यानंतर दूध आणि हळद देखील अर्पण करावी. तसेच औदुंबर वृक्षाखाली मुंग्या देखील असतात, त्यामुळे आपण त्यांना देखील या दिवशी साखर जरूर टाकायची आहे. अगदी रोज टाकली तरी पण चालेल. तसेच आपण तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता जो काही दिवा प्रज्वलित करत आहोत त्या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप वापरायचं आहे आणि चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. त्या दिव्याला तुम्ही आसन देखील देऊ शकता. मग आपण एखाद्या पानावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. तसेच औदुंबराच्या झाडाला हळदी कुंकू लावायचा आहे, धूप दीप दाखवायचा आहे.
त्यानंतर आता आपण औदुंबराच्या झाडाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपण औदुंबर झाडाची एक वस्तू घ्यायची आहे. तर आपण औदुंबर झाडाचं थोडंसं मूळ काढायचं आहे आणि ते थोडंसं मूळ आपण आपल्या सोबत घ्यायचं आहे, कारण की औदुंबर वृक्षामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो. अगदी ही सेवा तुम्ही आज जरी केली तरी पण चालेल. अगदी सुकलेलं मूळ असेल, बोटा एवढं मूळ घेतलं तरी पण चालेल. आता हे मूळ जेव्हा आपण औदुंबर वृक्षाचं तोडत असतो तेव्हा आपण औदुंबर वृक्षाला सांगायचं आहे की मी हे कशासाठी घेऊन जात आहे. तसेच औदुंबर वृक्षाजवळ म्हणायचं आहे, दत्तगुरू तुम्ही चला माझ्यासोबत. आता यानंतर हे मूळ आपण घरी घेऊन जायचं आहे. घरी जाताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की मध्ये कुठेही थांबायचं नाही किंवा कुणाच्या इथेही जायचं नाही. आपण जर मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही. आता हे मूळ घरी घेऊन जायचं आहे. आपल्या इथे गंगाजल असेल तर गंगाजलाने हे मूळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर एक पिवळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे, त्यावरती आपण हे मूळ ठेवायचं आहे, कारण की हे मूळ म्हणजे साक्षात दत्त स्वरूप आहे. आता या मुळाला आपण चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे, धूप दीप दाखवायचा आहे. आता आपण काही सेवा देखील करायची आहे, कारण की आपण फक्त उपाय केले आणि त्यासोबत जर सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. तर आपण ओम द्राम दत्तात्रयाय नमः, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. अगदी हा मंत्र अवघड वाटत असेल तर तुम्ही श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप 108 वेळा करू शकता. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून दिलं आणि श्रवण केलं तरी पण चालेल. आता मंत्र जप करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती दत्तगुरूंना सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा आपण फक्त मेहनत तर घेत असतो पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ मिळत नाही, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही. जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने दत्तगुरूंना सांगायचं आहे. त्यानंतर या मुळाची आपल्याला पोटली बनवायची आहे आणि हे पिवळ्या कपड्यामध्ये आपल्याला स्वामी महाराजांसमोर, दत्त महाराजांसमोर तसंच ठेवायचं आहे. आता थोड्या वेळाने आपण अगदी 1 तासाने ते मूळ तिथून उचलायचं आहे किंवा दुसऱ्या दिवशी जरी हे मूळ तिथून उचललं तरी पण चालेल. त्यानंतर हे मूळ आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. तसेच जी पण व्यक्ती कमवती असेल, मग पुरुष जर कमवता असेल तर त्या व्यक्तीजवळ आपण हे मूळ ठेवायला द्यायचं आहे. यामुळे दत्तगुरूंचा आशीर्वाद हा त्याच्यासोबत सदैव असतो व आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी देखील येत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.